मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पत्रकार बंधू, आपण सगळे आलात त्याबद्दल भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी आपला खूप खूप आभारी आहे. आज 14 जानेवारी 2026 माझी सावंतवाडीसारख्या संस्थांच्या शहरात उपनगराध्यक्ष या पदावर आज बिनविरोध निवड झाली. आपल्याला माहिती असेल की भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्ता तयार करणारा पक्ष आहे. माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आज एवढ्या मोठ्या पदावर केवळ आणि केवळ जर कोणामुळे आला असेल तर तो फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षामुळे आलेला आहे. मित्रांनो, आज मला या ठिकाणी आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो की भारतीय जनता पक्षाने ही जबाबदारी देत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यावी, मेरिट डिमेरिट. भारतीय जनता पक्षाला यापूर्वी प्रत्येकजण ट्रोल करायचे. काय ट्रोल करायचे की हा पक्ष म्हणजे जात पात धर्मभेद मानणारा आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, मी प्रभाग क्रमांक 10 ब मधून निवडून आलो, परंतु आज भारतीय जनता पक्षाने अनुसूचित जाती या पर्टिक्युलर प्रभागातून मी निवडून येऊन सुद्धा पक्षाने जे माझ्यासाठी दातृत्व दाखवलेलं आहे, म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात येते की भारतीय जनता पक्ष कधीही जात पात धर्मभेद मानत नाही. मी हे आवर्जून का सांगतो की येणारी जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक आहे, त्याच्यासाठी तमाम लोकांनी या गोष्टीचा अगदी बारीकरित्या विचार करावा असं मी या ठिकाणी आपल्यामार्फत कळकळीची आणि नम्र विनंती करतो. त्यानंतर आज मी या पदावर बसलोय. सगळ्यात पहिल्यांदा माहिती असतं की प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री असावी लागते. खरोखरच आज या पदावर पोचण्यासाठी मला घरातून जो काय सपोर्ट मिळाला त्या सपोर्टसाठी मी माझ्या फॅमिलीचं, माझ्या बायकोचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. मित्रांनो, आज इथे मी पोचलोय, हे पोचत असताना माझा अगदी जवळचा मित्र, मित्र कसा असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे विनोद सुरेश राऊत. या माणसाने हे पद मला मिळण्यासाठी जे काय अतोनात प्रयत्न केले आहेत, त्याच्याबरोबर माझा दुसरा मित्र विलास जाधव हा सुद्धा तिथे अगदी प्रामुख्याने मला त्या वॉर्डमध्ये जास्तीत जास्त हायेस्ट वोट्सने निवडून आणण्यासाठी ते खूप प्रयत्न केले. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल की संपूर्ण जिल्ह्यामध्ये मला नगरसेवक पदाला 959 मत आहे. That credit goes to Vilas Jadhav, कारण त्या माणसाने जी मेहनत केली ती मेहनत मला फायद्याला आली. त्यानंतर हा जो आज उपनगराध्यक्ष पदाचा जो विजय आहे माझा, तो मी माझ्या प्रभाग क्रमांक 10 ब मधील सगळ्या कार्यकर्त्यांना मी समर्पित करतो, कारण भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. भारतीय जनता पक्ष हा केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांनी तयार केलेला पक्ष आहे. आज या ठिकाणी मी अगदी मनापासून या महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार प्रकट करतो, कारण या व्यक्तीने माझ्यावर जे काही प्रेम दाखवलं, मी साहेबांना विश्वास देतो की त्यांचा हा जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे तो कधीही विश्वासाला तडा मी जाऊ देणार नाही. भारतीय जनता पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन असं मी त्यांना प्रॉमिस केलेलं आहे. त्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री नितेशजी राणे त्यांनी सुद्धा माझ्यावर जो आज या ठिकाणी विश्वास संपादन केला आहे त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्यानंतर या संपूर्ण आपल्या संपूर्ण मतदारसंघाचे खासदार साहेब नारायणराव राणे यांचा देखील मी मनापासून या ठिकाणी आभार प्रकट करतो, कारण या सगळ्या माणसांनी जो काय त्यावेळी विजय संपादन केला त्याचं क्रेडिट आणि त्याच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून 11 नगरसेवक आणि स्वतः नगराध्यक्ष मॅडम या निवडून आल्या. त्यानंतर हा उपनगराध्यक्ष पदाचा खरोखरच <clears throat> आज जर कोण मनापासून कौतुक करण्याचा भाग असेल तर ते माझे टोटल जे 11 नगरसेवक जे निवडून आले. काही लोकांनी असे रुमर्स पसरवलेले की बीजेपीमध्ये मतभेद आहेत आणि त्यांच्यात काहीतरी वैयक्तिक हे होऊ शकतं. भारतीय जनता पक्षाने आज आपल्याला प्रॅक्टिकली त्याचं उत्तर तुमच्यासमोर दिलेलं आहे. प्रॅक्टिकली असं मी का म्हणतो, आज आपण बघितलं असेल 12च्या 12 वोट्स मला पडलेले आहेत आणि मी बिनविरोध भारतीय जनता पक्षाचे सगळे नगरसेवक यांचा मनापासून ऋणी आहे, कारण त्यांनी त्यांचं जे सॅक्रिफिकेशन आहे, त्यांनी जे सॅक्रिफाईस केलं त्याचं क्रेडिट आज मला मिळालेलं आहे. त्यामुळे सगळ्या नगरसेवकांचं या ठिकाणी मी मनापासून ऋण व्यक्त करतो आणि आपल्याला अशी ग्वाही देतो की येणाऱ्या 5 वर्षात नगराध्यक्ष मॅडम आहेत, आज स्वीकृत नगरसेवक सिद्धार्थ भांबुरे झालेले आहेत, त्यानंतर विरोधक जे आहेत त्यांना बरोबर घेऊन येणाऱ्या 5 वर्षात आम्ही सावंतवाडी नगर परिषदेचं कामकाज जास्तीत जास्त चांगलं, पारदर्शक, विदाऊट एनी करप्शन कसं लोकांसमोर करता येईल त्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू आणि जनतेने भारतीय जनता पक्षावर जो विश्वास संपादन केलेला आहे त्या विश्वासाला आम्ही प्रॉमिस करतो की कोणत्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. Thank you very much.